तर मी विदर्भ, मराठवाडा, कोकण, काही पश्चिम महाराष्ट्रातले काही जिल्हे करून कालपासून मी मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे. पण मराठवाड्यामध्ये भयानक परिस्थिती शेतकऱ्यांची खराब आहे. तर माझी आपल्या माध्यमातून राज्य सरकारला विनंती आहे की शेतकऱ्यांचं तर अतोनात नुकसान झाले, जमीन खरडले गेलेले आहेत, फार म्हणजे भयानक परिस्थिती वाईट आहे. तर तुम्ही राज्य सरकारनं या शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी एकरी 50,000 रुपये आपण मदत करावी आणि ज्या नदीच्या काठच्या जमिनी ज्या उकरून गेलेल्या आहेत त्यासाठी एक स्पेशल पॅकेज द्यायचा प्रयत्न करावा. म्हणून तुम्ही थोडा शहराचा विकास करा, पण थोडे दिवस लेट करा आणि ह्या राज्य सरकारनं स्पेशल पॅकेज मराठवाड्यासाठी देण्याची भूमिका करावी, माझी ही त्यांना नम्र विनंती आपल्या माध्यमातून. आणि छोटा जो व्यापारी आहे तो बी हतबल झालेला आहे, कुणाच्या दुकानात पाणी शिरलंय, कुणाचं हे झालंय, तर त्या छोट्या व्यापाऱ्याला देखील तुम्ही विश्वासात घेऊन त्यांचे पंचनामे व्यवस्थित करून त्यांना भरीव मदत द्यायचा प्रयत्न करावा. आपल्याला पहिला शेतकरी राजाला दिलासा द्यायची भूमिका राज्य सरकारनं चांगल्या प्रकारे घ्यावी. आज आता बघितलं की डॅम फुल भरलेले आहे, डॅममधलं पाणी देखील सोडणं गरजेचं आहे, पण त्याच वेळेस नदीच्या पात्राच्या कडेची गावं आहेत त्यांना अलर्टचा इशारा देखील आपण दिला पाहिजे, आपण लोकांना सांगितलं पाहिजे आणि ह्या लोकांना पहिले लोकांचं जीव वाचवलं पाहिजे, जनावरांचं जीव वाचवलं पाहिजे. त्यामुळे आपला बाकीचा फंड आहे, NDRFचा फंड, नॅशनल फंड असेल किंवा स्टेट फंड असेल, रिलीफ फंड असेल, त्या फंडच्या माध्यमातून दुसऱ्या थोड्या योजना थोड्या कालावधीसाठी बंद ठेवून आपण ह्या शेतकरी राजाला दिलासा द्यायची भूमिका राज्य सरकारनं करावी, ही आपल्या माध्यमातून मी त्यांना विनंती करतो. अवस्था एवढी बेकार आहे की शेतकऱ्याला खरीपाचं पीक कुठलंच त्याला आत जमीन रानात सुद्धा जाता येत नाही, पाऊल टिकता येत नाही, एवढी भयानक अवस्था खराब आहे. आणि आता हे तुम्ही ज्या डॅममधलं पाणी सोडलं जाणार आहे त्यातून देखील अजून परिस्थिती खराब होणार आहे. मग डॅमचं पाणी सोडलंच पाहिजे, नाही तर शेरच वाहून जातील. म्हणजे प्रशासनाचाही तिथं दोष आपण मानणार नाही, पण राज्य सरकारनं अलर्ट राहून कशी या शेतकऱ्यांचा लोकांना मदत करता येईल ह्याची भूमिका राज्य सरकारनं करावी. आणि सातबारा पहिला कोरा करावा. सातबारा कोरा करता करता ही येणारी रक्कम आहे, आता हे अतिरिक्त संकट आहे, हे काय कुणी जाणून केले असं नाही, नैसर्गिक संकट आहे. पण नैसर्गिक संकटाला ताकद देण्याचं काम राज्य सरकारनं शेतकऱ्याच्या मागे करावं, हे आपल्या माध्यमातून मी त्यांना नम्र आवाहन करतो.